लगीन सराई सुरू झालेली आहे आणि आता आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई सुरू झाली आहे. बरेच अभिनेते अभिनेत्री लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. तर आता अभिनेत्री रेश्मा शिंदे हिचाही विवाह सोहळा पार पडलाय. सगळ्यात आधी केळवणाचे फोटो सोशल मीडियावरून शेअर करत रेश्माने तिच्या चाहत्यांना सरप्राईज दिलं. पण अगदी मेहंदी लागेपर्यंत तिने तिच्या नवऱ्याचे नाव आणि चेहरा रिव्हील केला नव्हता. परंतु हळदीला मात्र रेश्माने तिच्या नवऱ्याचे फोटो सोशल मीडियावरून शेअर केले. तर आज 29 नोव्हेंबरला रेश्मा लग्नबंधनात अडकली आहे. आयुष्याची नवी सुरुवात असं म्हणत रेश्माने लग्नाचे फोटो सोशल मीडियावरून शेअर केले. तर कमेंटमध्ये रेश्मा आणि तिच्या नवऱ्याला शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.